अल्पवयीन मुलीस पळवून नेणाऱ्या आरोपीस तब्बल 3 महिन्यांनंतर मुलीसह पाचोरा पोलिसांनी ताब्यात घेत अटक केली असून आरोपीस पोलीस कोठडी तर मुलीची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली असल्याची माहिती आज दिनांक 20 सप्टेंबर शुक्रवार रोजी सकाळी 9 वाजता हाती आली आहे. पारोडा येथील अल्पवयीन मुलगी ही पाचोरा येथे आत्याकडे आली असता अज्ञात इसमाने फूस लावून पळून नेल्याची घटना दिनांक 18 जून 2024 रोजी घडली होती. या घटनेबाबत अल्पवयीन मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून अज्ञाताविरोधात पाचोरा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास हा पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे हे करीत होते. गुन्हा दाखल झाल्यापासून पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे हे अज्ञात आरोपीचा शोध घेत होते. अखेर तब्बल 3 महिन्यांनी 18 सप्टेंबर रोजी अल्पवयीन मुलीसह अज्ञात आरोपीस पारोडा येथून ताब्यात घेत पाचोरा पोलीस ठाण्यात आणण्यात आले व चौकशी अंती अज्ञात संशयित आरोपीचे नाव चेतन पाटील, वय 24, राहणार शनी चौक, पारोडा असे असल्याचे निष्पन्न झाले. या गुन्ह्यात वाढीव कायदा कलम 376(2), पोक्सो कायदा कलम 4, 6, 8, 12 नुसार गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करण्यात आली. अटकेतील आरोपीसह अल्पवयीन मुलीची मेडिकल तपासणी करण्यात आली आहे. संशयित आरोपी चेतन पाटील यास जळगाव येथील विशेष न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे, तर अल्पवयीन मुलीची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.